ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय अकरा व वचन सतरामध्ये आम्ही असे वाचतो, आम्ही तुमच्यासाठी पावा वाजवला तरी तुम्ही नाचला नाही, आम्ही आक्रोश केला तरी तुम्ही ऊर बळून घेतले नाही. त्यांच्यासारखी ही पिढी आहे. देवाविषयीचे ज्ञान सर्व मनुष्याच्या मनामध्ये प्रगट आहे, कारण देवाने त्यांच्यावर प्रगट केले. हेच कारण आहे की मनुष्य देवाच्या अस्तित्वाच्या प्रती विश्वास ठेवतो किंवा ठेवीत नाही. पाप मनुष्याला आत्मिक आंधळे करते, ज्या कारणामुळे तो देवाच्या सत्याला समजून घेऊ इच्छित नाही व नही जाणून घेण्याची इच्छा नाही. प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील अर्पण आणि पुनरुत्थानाच्या द्वारे देवाने पापापासून सुटण्याचा मार्ग तयार केला, तारणाचा मार्ग उपलब्ध केला, सत्य मार्गावर चालविण्यासाठीची धन्यता प्रदान केली. परंतु जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता सांगितली जाते तेव्हा लोकांची प्रतिक्रिया ज्या प्रकारची असते त्यालाच प्रभू येशू ख्रिस्त एक उपमा किंवा उदाहरण किंवा दृष्टांताच्या रूपात प्रगट करताना म्हणतात. हे लोक म्हणतात, आम्ही तुमच्यासाठी पावा वाजवला आणि तुम्ही नाचला नाही, आम्ही आक्रोश केला आणि तुम्ही ऊर बडून घेतले नाही. अर्थात जर आम्ही हा म्हणालो तर तुम्ही नाही म्हणणार, जर आम्ही ना म्हणालो तर तुम्ही हा म्हणाल. देवाचे वचन कोणत्याही प्रकारे तुमच्याजवळ पोहोचले तर तुम्ही त्याचा नकारच करणार. देव आपल्या प्रेमाला वधस्तंभावर प्रभू येशू ख्रिस्ताच्या मृत्यूमध्ये प्रगट करतो, ज्याच्यावर विश्वास ठेवून देव तारण देतो. आणि तुम्ही म्हणता असे कसे देवाचे प्रेम प्रगट होते? देव आपल्या धार्मिक सत्य न्यायाला ज्याच्याद्वारे तो पापी मनुष्याला नरकामध्ये दंड देईल, तर तुम्ही म्हणता देव इतका क्रूर कसा असू शकतो? प्रियांनो, ओळखा, कदाचित पाप आपल्या मनात ह्या प्रकारे कार्य तर करीत नाही. आपण पण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवावा हीच देवाजवळ आमची तुमच्यासाठी प्रार्थना आहे.